घरफोडीच्या गुन्ह्यात दोन आरोपींना अटक करण्यात चंद्रपूर शहर पोलिसांना यश आले आहे. जाहेद उर्फ जावेद कादिर शेख आणि वैभव डोंगरे अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींकडून सोन्याच्या दागिन्यांसह दोन लाख सात हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली. चंद्रपूर शहरात सध्या अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून घरातील दागिने, दुचाकी चोरी जाण्याच्या घटना घडत आहेत. अशातच दिनांक चोवीस जानेवारी रोजी शहरातील रामटेकेवाडीजवळील ताडबन येथील कुणाल चौधरी हे त्यांच्या कुटुंबातील नातेवाईकांच्या विवाह सोहळ्याला नागपूर येथे गेले होते. अज्ञात चोरट्याने ही संधी साधून दरवाजा कुलूप तोडून घरात प्रवेश करून आतील दरवाजा फोडला आणि घरातील कपाट फोडून कपाटात असलेले एक सोन्याची बोरमाळ, सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचा कानातील टॉप्स, दोन सोन्याचे लॉकेट, एक सोन्याचा तुकडा अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. पंचवीस जानेवारीला कुणाल चौधरी नागपूरवरून परत आल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. सदर घटनेची तक्रार शहर पोलीस ठाण्यात करण्यात आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि पंचनामा केला. अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांचा शोध सुरू केला. गुन्हे शोध पथकाने सीसीटीव्ही कॅमेरा तपासून तसेच गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस रेकॉर्डवरील आरोपी जाहेद उर्फ जावेद कादिर शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता घरफोडीचा गुन्हा केल्याचे त्याने कबूल केले आणि त्याने आणखी एक जण माझ्यासोबत या गुन्ह्यात सहभागी असल्याची माहितीही पोलिसांना दिली. या माहितीच्या आधारे वैभव डोंगरे याला शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींकडून रोख रक्कम, सोन्याच्या दागिन्यांसह दोन लाख सात हजार चारशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली.